आपण याला भिजून घेऊया. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण यापूर्वी यूट्यूबमधील The Vibrants या चॅनलच्या माध्यमातून शेतीविषयक यावर खूप चर्चा केलेली आहे. तसे माझे व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहिलेले आहेत. मी विजयकुमार देशमुख, वराळात राहतो आणि अकोला जिल्ह्यातील अकोट तालुका या तालुक्यामध्ये असलेलं माझं चोहोट्टा बाजार हे गाव. तर आज शेतीविषयक विषय घेत नसून आज मला असं वाटलं की चला आज आपण एक खाण्याच्या संदर्भात व्हिडिओ तयार करायचा. तर खाण्याचा संदर्भ आहे मटण, गावरानी मटण. आणि विशेषतः वराळ प्रांत हा तुम्हाला माहीत आहे, वराळामध्ये बरेचसं गावरान ज्वारी, गावरान हरभरा, गावरान गहू हे कोरडवाहू शेतीत जे उत्पादन होते त्याच पद्धतीनं वराळातील मटणसुद्धा प्रसिद्ध आहे. आणि विशेषतः तुम्ही काही बरीचशी जी शौकी शौकीन मंडळी या मटण खाणारी ते हॉटेलमध्ये जाते, परंतु बऱ्याचशा खाणाऱ्यांच्या तोंडून मी ऐकलं की बुवा हॉटेलमध्ये इच्छा पूर्ण होत नाही. त्याचं कारण एक की रसा पिला जात नाही, गमतीची बाजू आहे. आता रसा पिल्या जात नाही त्याचे कारण अनेक आहेत की हॉटेलमध्ये बरंचसं काही मसाल्याचे पदार्थ म्हणा, मेथीचा प्रकार म्हणा, हे टाकले जाते. त्यामुळे त्यांचंही म्हणणं अगदी योग्य आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वराळ प्रांतातील गावरानी मटण, विशेषतः मसाले विरहित असं हे मटण आपण तयार करणार आहोत. आणि त्यासाठी आपण सुरुवात करूया कशा पद्धतीनं ते तयार करायचं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, विशेष म्हणजे आवर्जून सांगण्यासारखं, आज आपण गॅसवरचं मटण नाही तयार करणार आहोत, आपण चुलीवरचं मटण तयार करणार आहोत. आणि चुलीवरचं मटण तयार करत असताना याची सुरुवात कशी करत आहोत आपण, कसं तयार करत आहोत ते आता आपण पाहूया. मसाले विरहित आणि चुलीवरचं मटण. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला हा गंज चुलीवर असा ठेवलेला आहे, याला जाळ लावत आहोत आपण. आणि हा गंज तापल्यानंतर आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. आणि विशेषतः आवर्जून सांगण्यासारखं म्हणजे हे आर सी एम कंपनीचं तेल मी या मटणासाठी किंवा आमच्या कुटुंबामध्ये वापरले जाते. तर मटण वगैरे धुतलेलं आहे आपलं, मटण रेडी आहे धुवून, कांदा वगैरे आहे आणि जिरं वगैरे सर्व, नमक वगैरे सर्व या ठिकाणी आहे. आणि ज्या ज्या पद्धतीनं आपण तयार करू ती ती पद्धत तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. तर सर्वप्रथम आपण तेलाचा जो प्रकार आहे हे आपण जास्त तेल घेणार नाही, कारण मटण फक्त अर्धा किलो आहे आपलं. तर यामध्ये हा याला वराळी भाषेत तंबुलं म्हणतो आपण, तर पाव तंबुलं तेल आपण यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे पहा, हे तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये हा जो कांद्याचा प्रकार आहे हा कांद्याचा प्रकार आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. कांदा आपण जास्त प्रमाणात वापरणार आहोत. आणि या कांद्यामध्ये आपण जिरा हा प्रकार सोडणार आहोत, फार जास्त नाही, चांगलं होऊ द्यायचं कांदा आणि जिरा. चुलीवरचं मटण खायची फार वेगळीच मजा असते, कारण माझे अनेक मित्र येऊन गेलेत. माझ्या अनेक मित्रांनी प्रशंसा केली की खरोखर हॉटेलऐवजी किंवा गॅसवरच्या ऐवजी किंवा आपल्या कुकरऐवजी चुलीवरच्या मटणाची कुछ औरच मजा आहे. म्हणून आपण आज हा प्रकार घेतलेला आहे यूट्यूबच्या माध्यमातून. आता कांदा आपला होत आलेला आहे, जिरासुद्धा झालेला आहे. यामध्ये आपण आता थोडी हळद घालूया. हे हळद आपण टाकत आहोत यामध्ये, हळदीचा प्रकार. आता हळद टाकल्यानंतर यामध्ये आपण पहा कस्तुरी मेथी टाकत आहोत आणि ती सुद्धा एवढी, फार जास्त नाही, अशी स्वाद येण्यासाठी. आणि तो एक आयुर्वेदिक जडी जडीबुटीचाच प्रकार म्हणावा लागेल. आता कांदा झालेला आहे आपला, आपण याला थोडं असं खाली घेऊ. आता कांदा झालेला आहे. आता आपण काय करू, यामध्ये एक चमचा नमक घालून देऊ. नमक घातल्यानंतर त्याला चमच्यानं असं फिरवू. आणि आता काय करू आपण, हे जे आपलं मटण आहे, हे धुतलेलं स्वच्छ केलेलं जे मटण आहे हे हळूच असं यामध्ये टाकून देऊया. चुलीवर याच्यासाठी नाही टाकलं आपण, कारण जाळ सुरू असते.
परत आपण चुलीवर ठेवलं आणि आता पहा याला असं चांगलं फिरून घ्यायचं. यामध्ये आपण जे गंजामध्ये टाकलेला कांदा, जिरा, मेथी, नमक, हळद हे चांगलं मिसळलं पाहिजे त्यामध्ये. आता यामध्ये आपण पाण्याचा वापर केला नाही. आता बघा, आता नेमकं काय करायचं आहे आपल्याला. आता काय करू आपण, या परातीमध्ये या परातीला आपण साफ करून घेऊया व्यवस्थित. आता या परातीला असं वर ठेवून देऊ आपण आणि या परातीमध्ये काय करू आपण, असं पाणी टाकू. आता काय करायचं की आता याला कमी प्रमाणाचा जाळ लावायचा, कमी प्रमाणात, फार मोठा असं जाळाचं जे प्रमाण आहे हे कमी करायचं आणि कमीत कमी पंधरा मिनिट, कमीत कमी पंधरा मिनिट याला कमी प्रमाणात जाळ लावायचा असा. याचं कारण आहे, आता कोणी म्हणते कुकरवर लवकर मटण होते, गॅसवर लवकर होते, परंतु चूल जर म्हटली तर हा एक नॅचरल प्रकार आहे. त्याच्यामुळे कसं आहे, चुलीवरचं जर मटण म्हटलं आणि कमी प्रमाणात जर जाळ असला तर चांगल्या प्रकारे शिजते ते. त्याच्यामुळे आपण जास्त जाळाचं प्रमाण ठेवायचं नाही. आणि पंधरा मिनिटानंतर पुढची प्रक्रिया मी तुम्हाला दिसणारच आहे. कमी प्रमाणात आपण जाळ ठेवून.
कोण आहे ते तस्मै? कोणते आप्पा आहे ते? कुठे आहेत नातू आप्पा? हे आहेत का नातू आप्पा? काय करून राहिले नातू आप्पा? हे भाजी तू खाता का ती भाजी? नाही.
हा तर मित्रांनो, आता पंधरा मिनिट आपण काय केलं की फक्त वाफेवरच हे मटण होऊ दिलं. आणि आता जे परातीमध्ये आपण पाणी टाकलं होतं हे चांगलं म्हणजे याला उकळ आल्यासारखं गरम झालेलं आहे. आता आपण हे पाणी थंड पाणी न टाकता आपण हे पाणी आता मटणामध्ये सोडूया. आता याला असं फिरून घेऊया आपण. आता कसं आहे की पंधरा मिनिट फक्त आपण वाफेवर होऊ दिलं आहे आणि आता यामध्ये पाणी सोडलेलं आहे आपण. आता काही लोकांचे दात कमकुवत असतात, कोणाला थाळं मटण पाहिजे, कोणाला एकदम नरम पाहिजे. तर आता जसा जसा आपण जाळ लावू तसा तसा आपण याला शिजवण्याचा प्रयत्न करू. आणि हे पहा की जर ते थाळं असेल तर परत काय करायचं, अशी परात ठेवायची आणि या परातीमध्ये परत मग पाणी टाकायचं, असं थंड पाणी टाकायचं नाही.
गरजेनुसार आपण आवश्यक तेवढं त्यामध्ये पाणी टाकायचं आणि हे पाणी गरम झालं परत सोडायचं. आणि जेव्हा मटण शिजेल तेव्हा आपण त्यामध्ये असलेलं जे सूप वगैरे आहे तर ते सूपसुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं असं होतं की आपण जो आलखनाचा प्रकार घेऊ आता, हे मटण होत आला आता, तर यामध्ये जो आलखनामध्ये खोबऱ्याचा जो प्रकार आहे वापरायचा, हा हे खोबरं असं चुलीत जाळायचं, जाळायचं म्हणजे काळपट होईपर्यंत. तर मित्रांनो, आता हे काळपट होत आलेलं आहे. आता आपण याला विजून घेऊया. आणि हे हे मग आलखनामध्ये वापरायचं, म्हणजे जेव्हा आपण मिक्सरमधून म्हणा किंवा पाट्यावर वाटून म्हणा जे आलखन तयार करतो त्यामध्ये हा एक प्रकार वापरायचा. तर मित्रांनो, आता आपलं हे मटण शिजलेलं आहे. आपल्याला किती शिजू द्यायचं होतं, थाळं पाहिजे होतं की कसं, आता हे मटण आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊ. तर त्यापूर्वी मला एक असं सांगायचं होतं की हे जे पेस्ट तयार केलेली आहे आपण आलखनाची, आणि या आलखनाच्या पेस्टमध्ये आता आपण काय काय टाकलेलं आहे, कोणते घटक घेतलेले आहेत आपण यामध्ये. तर आता हे झालं आलखन, हे अद्रक लसूण आहे, हा सांबार आहे हिरवा आणि कांदा. तर आपण मटण शिजवताना सुरुवातीला कांदा वापरला होता, तिथं तुम्ही कांद्याची पेस्टसुद्धा वापरू शकता आणि फोडणी देताना सुद्धा तुम्ही पेस्ट वापरू शकता कांद्याची, असंही टाकला तरी चालेल. आणि या आलखनामध्ये आपण हे पदार्थ घेतलेले आहेत, त्यामध्ये भाज भाजून कांदा तव्यावर, त्यानंतर जिरा घेतलेला, आपले हे सॉरी खसखस घेतलेला आहे, गोळंबी घेतलेली आहे या प्रमाणात, हे दाली घेतलेली आहे, काजू घेतलेले आहेत पाच नग, पाच नग बदामचे घेतलेले आहेत आणि हे खोबरं तुम्हाला मगा सांगितलेलं आहे भाजून घेतलेलं आहे आपण काळं काळं होईपर्यंत, ठीक आहे. आणि अशा प्रकारे आपण याची ही पेस्ट केलेली आहे. तर आता ही आलखनाची पेस्ट आणि सर्व मटेरियल आपलं तयार आहे. आता फोडणी कशी द्यायची आपण ते सुरुवात करूया. हां, तर आपण हे जे सूप काढलेलं होतं, आता सूपाची कशी चव आहे हे ओम पाहिल.
तर मी आता तुम्हाला सूप जे झालेलं आहे ते टेस्ट करून सांगतो की कसं झालं. तर एकदम बढिया झालेलं आहे सूप. जो चुलीचा स्वाद आहे तो या सगळ्या सूपामध्ये आलेला आहे. आणि मटण कसं शिजलं आहे ते पण सांगतो.
हम्म. मटण आणि सूपचं जे कॉम्बिनेशन आहे ते खूप अल्टिमेट आहे. त्याला काहीच तोड नाही आहे. असं असं मटण तुम्हाला कुठंच भेटू शकत नाही, ते फक्त घरी भेटू शकते. तर आता आपण भाजीची प्रोसेस पाहूया.
तर मित्रांनो, आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. हा, आणि जाळ कमी प्रमाणात ठेवायचा आपल्याला. भाजीची फोडणी देताना जाळ हा कमी प्रमाणात ठेवायचा आहे. तर सुरुवातीला आपण तेल टाकू. आता हा जे तंबूला सांगितलं होतं मी, अर्धा किलो भाजी आहे आपली, आपण फक्त अर्धा किलोमध्ये तीनच तंबुले तेल टाकू. तेल थोडं तापू देऊ आपण आणि नंतर त्यामध्ये कांदा टाकू. मित्रांनो, आता तेल तापलेलं आहे, आपण यामध्ये कांदा टाकूया. कांद्यानंतर आता थोडं त्यामध्ये जिरं सोडू. जिऱ्यानंतर आपण पुन्हा कस्तुरी मेथी थोड्या प्रमाणात टाकायची त्यामध्ये आणि पाठोपाठ थोडी हळद मिसळायची त्यामध्ये. त्यामध्ये अद्रक लसूण हा सुद्धा सोडायचा आहे. त्याला असं फिरून घ्यायचं. समार थोडा गरजेनुसार टाकायचा यामध्ये. आता कांदा वगैरे हे जे टाकलेलं आहे आपण गंजामध्ये, हे होत आलेलं आहे. आता आपण हे आलखंड टाकूया यामध्ये गरजेनुसार, आपली भाजी किती प्रमाणात आहे. चांगलं होऊ द्यायचं आलखण हे.
हे आलखन जेवढं चांगलं होईल, फक्त जळू द्यायचं नाही. आणि आता यामध्ये काय करायचं, आपण गरजेनुसार तिखट घ्यायचं. आता या कुठं तिखट मिरची असते, फिकी असते, तर आपण काय काय केलेलं आहे यामध्ये फक्त हे छोटा चमचा जो आहे तीन चमचे आपण तिखट घेतलेला आहे फक्त. परत आपण चुलीवर ठेवू, कारण तिखट जळलं नाही पाहिजे. आता काय करू आपण, हे जे सूप आहे हे सूप आपण यामध्ये थोडं मिसळू, पुन्हा फिरून घेऊ आपण. यामध्ये परत आणखी जे सूप होतं ते आपण टाकलेलं आहे. आता हे यामध्ये जे टाकलेलं तेल होतं याची तरी जोपर्यंत वर येत नाही आणि थोडं ते आलखन सुद्धा त्या सुपामध्ये शिजलं पाहिजे, त्याच्यामुळे आपण थोडं आता हळूहळू जाळाचं प्रमाण जास्त जरी केलं तरी चालते. पण यामध्ये काय करू, शिजलेलं जे मटण आहे आपलं हे यामध्ये टाकून देऊया आणि याला परत फिरून घ्यायचं असं. आता गरजेनुसार पाणी सोडू यामध्ये किती पाहिजे, आपल्याला रसा किती प्रमाणात पाहिजे ते पाहायचं आपण. आता आपलं पाणी बरोबर झालेलं आहे. तर मित्रांनो आता हे आपलं पूर्णपणे मटण शिजलेलं आहे. तर आता आपण पुढच्या तयारीला लागूया आणि पुढची तयारी काय असते हे तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आता आपली भाजी वगैरे तयार झालेली आहे, जेवणाची तयारी आपण केलेली आहे. मोठ्या गंजातून लहान भांड्यात आपण भाजी काढलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट कदाचित माहीत असेल मित्रांनो की महिला वर्गाला घरात हा विषय पटत नाही, त्यामुळे आपण पडीत कोठ्यामध्ये हा विषय करत असतो. चुलीच्याच बाजूला आपली तयारी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये दोन गोष्टी शिकायला अशा मिळतील आपल्याला की आपण या भाजीमध्ये मसाले मसाल्याचे पदार्थ वापरलेले नाहीत. दुसरी गोष्ट, आपण आर सी एमचं तेल वापरलेलं आहे, ज्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होणार नाही आणि तरीचा स्वाद आपण चांगल्या प्रकारे घेऊ शकतो.
तर मित्रांनो, या मग जेवण करायला. आता सुरुवात करतो आम्ही जेवणाची आणि खूप काही आनंद घेतो या मटण, गावरान मटणाचा.